एवढ्या वर्षाला तुम्ही पण जागे झाले असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, मी 1.5 वर्षापूर्वी आहे ना गोलब साहेब, 1.5-2 वर्षापूर्वी सिडकोचा विषय घेतला होता. त्याच्या वर्षभर अगोदर म्हणजे 1.5-2 वर्षाच्या जवळ कुठलीही निवडणूक नव्हती. म्हणजे जे आत्ता जागे झालेत महिनाभरापूर्वी, मी 1.5 वर्षा अगोदर सिडकोचा विषय घेतला. 600 कोटी रुपये 1.5 वर्षापूर्वी घेतलेला निर्णय, आणि ज्यावेळी निर्णय येऊन त्यांना घरात ताबा त्यांचा मिळायला सुरुवात झाली त्यावेळीसुद्धा मी एकही बॅनर लावला नाही. सिडकोवाल्यांनीच बॅनर लावला की गजानन काळे पावला आणि गजानन काळेचा सत्कार. आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आम्ही विषय सोडवला अशी एक साधी पत्रकार परिषद घेतली नाही, साधं प्रसिद्धीपत्रक काढलं नाही आणि साधा आम्ही बॅनर पण लावला नाही की गजानन काळे यांच्या प्रयत्नामुळे झालंय म्हणून. अहो, हा 1.5-2 वर्षापूर्वी कंत्राटी कामगारांचा 2018ला आपण आप्पासाहेब विषय घेतलाय, 19ला म्हणजे इलेक्शन संपल्यानंतर, म्हणजे विधानसभेचं इलेक्शन संपल्यानंतर नोव्हेंबरला, ऑक्टोबरला इलेक्शन संपलं, नोव्हेंबरला इथूनच आदरणीय अमितसाहेब ठाकरे 2-3 किलोमीटर चालत आले आणि त्याच्यामुळे ते 135 करोड रुपये कंत्राटी कामगारांना मिळाले. 2016-17ला आम्ही भावे नाट्यगृहाचा विषय सोडवला, 20ला आम्ही सायन पनवेल हायवेचा विषय सोडवला. डाळ ज्यावेळी महागाई वाढली होती 2018ला, नजीक कुठलंच इलेक्शन नव्हतं, त्यावेळी आम्ही तो विषय 46 कोटीची डाळ, कुठली निवडणूक कोविडमध्ये कसली निवडणूक होती, आम्ही 5 कोटी नवी मुंबईकरांचे वाचवले, कोविडच्या सगळ्या बिलांचं ऑडिट करायला लावलं. कुठली निवड, आम्ही सातत्याने 5-5, 10-10 वर्ष सतत काम करतोय. ज्यावेळी सगळी मंडळी झोपलेली होती, ज्यावेळी ही सगळी मंडळी कुठलाही संवाद, कुठलाही जनसंवाद लोकांशी करत नव्हती, ज्यावेळी हे लोक कुठल्याही प्रश्नासाठी साधं निवेदन देत नव्हते, साधं निवेदन दिल्यावर फॉलोअप करत नव्हते, किती वेळा सन्माननीय नाहटा साहेबांना आमचा सफाई कामगार जाऊन भेटलाय आणि ते आयुक्त असताना त्यांच्याबरोबर फोटो आहे, त्यांनी दाखवावं. आता ते कामगारांच्या प्रश्नासाठी जाऊन आयुक्तांना भेटायची नौटंकी करतात, नाटक करतात. अहो, तुमच्या वेळी पण नवी मुंबईला पुरस्कार मिळाले होते ह्या नवी मुंबईकरांनी आणि सफाई कामगारामुळे. ते आमच्या याला ट्रॉफीला हात तरी लावू दिला का आमच्या सफाई कामगाराला? आज तुम्ही पुशारक्या मारताय की मी आव केलं आणि ताव केलं. त्यामुळे आम्ही सलग सतत निवडणूक असो नसो महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून सतत काम करतोय.
सर, टोलच्या प्रकरणामध्ये मनसे कुठेतरी कमी पडते असं वाटतं काय?
कशा कशा नाही साहेब, काय माहिती आहे का, मी मागे सुद्धा एकदा सांगितलं होतं की आम्ही विरोधी पक्षात आहोत. पॉलिसीचा निर्णय घेणं हे शेवटी राज्य सरकारचं काम आहे. आम्ही टोलचा विषय घेतल्यावर किमान लोकांना कळलं की टोलमध्ये भ्रष्टाचार आहे, किमान लोकांना कळलं की टोलमध्ये ट्रान्सपरन्सी पाहिजे, किमान लोकांना कळलं की इथे शौचालयाची सुविधा पाहिजे, इथल्या 2-4 किलोमीटरचे रस्ते चांगले सुसज्ज ठेवणं हे टोल व्यवस्थापनाची जबाबदारी आहे. इथे ॲम्ब्युलन्स पाहिजे, इथे किमान क्रेन पाहिजे. या गोष्टी ज्या पूर्वी मनसेने हातात घ्यायच्या अगोदर कधीही लोकांना माहीत नव्हते. आमच्यामुळे किमान छोटे मोठे 65 टोल नाके तरी बंद झाले, ज्याची यादीसुद्धा राज्य सरकारने दिली आणि आम्ही दिली. वाशी आणि ऐरोली टोल या सत्ताधाऱ्यांचं सगळ्या निवडणुकीचा फंड तिकडून निघतो की काय अशी शंका घ्यायला आता जागा आहे. त्यामुळे जोपर्यंत सरकार नावाची गोष्ट सन्माननीय आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या हातात येणार नाही तोपर्यंत ह्या टोलच्यावर मोठी पॉलिसी आणून ते बंद करणं हे सध्या अशक्य आहे आम्हाला. मग आमच्यावर 22-22 केसेस आहेत या टोल नाके फोडल्याचे, या टोल नाक्याच्या संदर्भात आंदोलन केल्याचे. सन्माननीय राजसाहेबांवरती 100च्या वर केसेस आहेत. किती वेळा आमच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांनी याच्यासाठी फक्त केसेस घ्यायचे. मला वाटतं एकदा नवी मुंबईकरांनी या महाराष्ट्राने विश्वास दाखवावा. जे काम 25-50 वर्षात झालं नाही ते सन्माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे होईल.
परिवर्तन यात्रेचं फलित काय?
परिवर्तन यात्रेमध्ये मला कमीत कमी 50-50 हजारच्या वर नवी मुंबईकरांशी संवाद साधता आला. आमच्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, अनेक शाळा आणि कॉलेजच्या बाहेर असलेले विद्यार्थी असतील, तुर्भे, नेरूळ LIG आणि बेलापूरमध्ये राहुल नगर नावाचा सुद्धा एक घटक आहे की जिकडे 4-4, 5-5 दिवस पाणी येत नाही. अशी भयानक परिस्थिती आमच्या या सगळ्या परिवर्तन यात्रेत लक्षात आली. लोकांना शिक्षणात बदल हवाय, आरोग्यात बदल हवाय, रोजगारात बदल हवाय. लोक आमच्या मागण्यांच्या मागे उभी राहताना मला दिसली. आमची नेरूळला LIGच्या कमीत कमी 15 सोसायट्यांनी आम्ही जो LIGची घरं नियमित करा म्हणून जी मागणी केली त्याला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलाय. मला वाटते परिवर्तन यात्रेचं फलित म्हणजे आम्हाला शेकडो असे विषय कळाले की ज्या विषयांवर पुढची 5-10 वर्ष आम्ही काम करू शकतो. आणि अनेक विषयावरचे रिझल्ट दिसले की आज नेरूळच्या हॉस्पिटलला मला सांगण्यात आलं की आम्ही बोर्ड लावलाय किंवा आम्ही आता लोकांना सांगतोय, लोक आम्हाला सांगतात की आता आम्ही गेल्यावर तुमचा विषय सांगतोय की आम्हाला 1 रुपयाचे औषध बाहेरून घ्यायची गरज नाही. मला आता सेंट लॉरेन्सच्या पालकांचे फोन आले की तुम्ही शिक्षणाचा मुद्दा आमच्याकडून फी घेतल्याशिवाय परीक्षेला बसू देत नाही, आता आम्ही तो सोडवायला घेतला. राहुल नगर जिथे मी पाण्याचा विषय बोललो, आज राहुल नगरच्या आमच्या 500,000 जे झोपडपट्टीधारक आहेत, जी सगळी धाराशिवमधून आलेली मराठी माणसं आहेत, त्यांच्या घरी नळाला फोर्सने पाणी सुरू झालेलं आहे. हे परिवर्तन यात्रेचं मला वाटतं फलित आहे.
फ्री होल्ड आणि नाटा साहेबांनी केलेला जल्लोष काय सांगाल?
नाही, मी बोललो ना, मगाशीच बोललो की आता नाहटा साहेबांना आचारसंहितेपर्यंत मला वाटतं ते 10-15 शासन निर्णय असे वेबसिरीज प्रमाणे करणार आहेत.
10-15 जर शासन निर्णय झाले ज्याची अंमलबजावणीचं काय आणि ज्याच्यात कायम त्रुटी असेल तर असे शासन निर्णय आम्हाला नकोय. आदरणीय नाहटा साहेबांनाही माझी सूचना आहे की आपण सन्माननीय आयुक्त होतात, त्यामुळे आपल्याला या सगळ्या विषयाची कल्पना आहे. जोपर्यंत त्याच्या अंमलबजावणीचं सिडको, महानगरपालिका, राज्य सरकार जोपर्यंत ह्या गोष्टी स्पष्ट करत नाही तोपर्यंत ह्या निर्णयाला आणि ह्या जल्लोषाला कुठलाही अर्थ नाही.
पुनर्विकासाच्या मुद्द्यासंदर्भात मध्ये तुम्हाला काय परिवर्तन यात्रेमध्ये समोर आली का गोष्ट?
नाही, मी मुळातच रिडेव्हलपमेंटच्या विषयावर एक स्वतंत्र पत्रकार परिषद पुढच्या 2-5 दिवसात घेणार आहे, पण अत्यंत भयान परिस्थिती आहे. माझं एवढंच सांगणं आहे इथल्या सत्ताधारी नेत्यांना, लोकांची फसवणूक करू नका. सातत्याने एकच नाव PMC मध्ये येतंय आणि सातत्याने लोकांना फार कल्पना न देता जर तुम्हाला जे काही द्यायचं आहे त्याची ट्रान्सपरन्सी ठेवा. कोणीही बिल्डर, कोणीही डेव्हलपर, जर तुम्ही 500 स्क्वेअर फीटचं घर देताय, 700 स्क्वेअर फीटचं देताय, त्याच्याबरोबर या या अम्युनिटीज, त्याचे ॲग्रीमेंटची कॉपी प्रत्येक त्या सदस्याला का मिळत नाही आहे? ती ठराविक लोकांकडेच का असते? ती वेबसाईटवर का टाकत नाही आहे बिल्डर? मला एवढंच सांगणं आहे, आम्ही एक विधी विभागाची टीम, आमच्या वकिलांची टीम 5-25 जणांची उभी केलेली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून. बिल्डर कुठला काय ते सोसायटीने ठरवावं, आम्ही कुठलाही हस्तक्षेप करणार नाही. पण आपल्याला याच्या संदर्भात कुठलंही मार्गदर्शन हवं असेल की नेमका PMC काय प्रकार आहे, आम्ही ॲग्रीमेंट करताना कुठली काळजी घेतली पाहिजे, कुठल्या कायदेशीर बाबी तपासल्या पाहिजे, याचं कुठलंही मार्गदर्शन आपल्याला हवं असेल तर आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेशी संपर्क करा, आमच्याशी संपर्क करा. यावर काम करणारी आमची जी विधी विभागाची वकिलांची टीम आहे ती आपल्याला नक्की निश्चितपणे मार्गदर्शनाने मदत करेल. याच्यात कशा पद्धतीने दादागिरी होते आणि कोण कोण आहे याची नावासहित पुढच्या काही दिवसात पत्रकार परिषद घेऊन मी नक्की खुलासा करेन.